maharashtrian food तीनशे अठ्ठावीस मी योगिता आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आजची रेसिपी आहे बोंबलाची चटणी. त्यासाठी बोंबील स्वच्छ धुवून घेतले, थोडा वेळ निथळले आणि थोडा वेळ सुकवले आणि मग भाजून घेतोय तव्यामध्ये. ही चटणी खायला खूप छान लागते. आठ सात आठ दिवस तुम्ही ठेवू शकता, पण बोंबील पूर्ण भाजून घ्यायचे, कारण जर टिकवायचे असेल तर. आत्ता आपण बोंबील भाजून घेतले. बोंबील पूर्ण स्वच्छ धुवून घ्या. बघू शकता इथं मी खलबत्ता घेतला आहे. आता आपण मिरच्या टाकूया. त्यानंतर घालायचं आहे लसूण. अशा पद्धतीने कुटून घ्यायचे. थोडंसं मीठ घाला चवीप्रमाणे. बोंबील शक्यतो खारट राहतं, त्यामुळं अंदाजाने घ्या. अशा पद्धतीने मिरची कुटून घ्यायची. तुम्ही बघू शकता इथं मी खलबत्त्यात बोंबील कुटून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडंसं वरतून वरतून गेलं आहे. अशा पद्धतीने कुटून घ्यायचे. मी सगळे कुटून घेते बाकी. इथं आपण तेल तापत ठेवलं आहे. आता आपण आधी बोंबील परतवून घेऊया, का तर ते वैस लागू नये म्हणून. तेल थोडं जास्तच टाका. स्लो गॅसवर बोंबील परतवायचे. बोंबील परतवून घेऊया. इथं आपण मिरची टाकून घेतली, जी आपण खलबत्त्यात कुटून घेतली ती ती त्यात
Bye.
जी खलबत्त्यात कुटली होती ती आपण आता तळून घेऊया. म्हणजे अशा प्रकारे आपली चटणी तयार होती. आपण कुटतानाच मीठ टाकले, त्यामुळे मीठ टाकण्याची आवश्यकता नाही. आणि गॅस अगदी स्लो करून ही चटणी बनवायची. तेल थोडं जास्त टाकायचं. ही साधारण सात ते आठ दिवसाच्या पुढे टिकू शकते. फक्त पाण्याचा अंश काढला पाहिजे, कारण आपण बोंबील धुवून घेतले. तेलामध्ये आधी बोंबील छान तळून घ्यायचे आणि नंतर मिरची घालायची. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली चटणी रेडी आहे. ही सात ते आठ दिवस किंवा महिनाभर टिकू शकते. शकता इथं आपली बोंबलाची चटणी थंड झाली आहे आणि नंतर ते आम्ही काचेच्या बरणीत भरतोय. तुम्हाला जर सात ते आठ दिवस टिकवायची असेल शक्यतो काचेची बरणीच घ्या, ज्याच्याने त्यात छान टिकून राहते. आणि ओला हात शक्यतो नकाच लावू, कारण ओल्या हाताने खराब होऊ शकते. काचेच्या बरणीत शक्यतो भरून ठेवा. अशा पद्धतीने आपली बोंबलाची चटणी रेडी आहे. तुम्ही बघू शकता इथे आपली बोंबलाची चटणी तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.